बातमी आहे. लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः मात्र कोरडे पाषाण ही म्हण आठवण्याचं कारण म्हणजे एका सरकारी कार्यक्रमात चांदीच्या ताटातल्या मेजवानीवर झालेली उधळपट्टी. मंगळवारी मुंबईत विधानभवनात संसद आणि राज्य विधीमंडळ अंदाज समितीच्या राष्ट्रीय परिषदेचा समारोप झाला. खरं तर खर्चात काटकसर करण्याचा सल्ला देणं हे समितीचं काम आहे. मात्र परिषदेच्या समारोपाच्या कार्यक्रमात समितीच्या सदस्यांना चांदीच्या थाळीतनं पंचपक्वानांची मेजवानी देण्यात आली. आमदार, खासदार, अधिकारी असे मिळून जवळपास सहाशे जणांच्या पंक्ती उठल्या आणि त्यासाठी लाखोंची उधळपट्टी झाल्याचं कळतंय. सगळ्या प्रकरणावर अनेक मंत्री आणि संबंधित अधिकारी मात्र मूग गिळून गप्प आहेत. तर मंगळवारच्या कार्यक्रमात चांदीच्या ताटामध्ये नेमके कोणकोणते पदार्थ होते ते पाहूया. स्टार्टर्सला चिकन खिमा पॅटीस, कोथिंबीर वडी, दहीवडा आणि सुरमई फ्राय. तर मेन कोर्समध्ये काळा वाटाणा उसळ, घावणे, व्हेज बिर्याणी, पुरी, मालवणी चिकन, बटाट्याची सुकी भाजी आणि मटण बिर्याणी. तर डेझर्ट्समध्ये पुरणपोळी आणि बादशाह फालुदा असा हा मेन्यू पाहायला मिळतोय. तर विधिमंडळ राष्ट्रीय परिषदेतील जेवणाची ताटं चांदीची नव्हती असं स्पष्टीकरण आता विधिमंडळाने दिलंय. जेवणाचे दरही निम्म्याहून कमी असल्याचा दावा देखील करण्यात आलाय. दरम्यान काही जाणकारांशी बोलल्यानंतर एक ताट कितीला पडलेलं असू शकतं याचा अंदाज घेऊया. चांदीच्या एका थाळीचं भाडं आहे साडेपाचशे रुपये. एका थाळीतल्या जेवणासाठी दर साडेचार हजार रुपये, म्हणजेच एका थाळीचा खर्च येतो जवळपास पाच हजार पन्नास रुपये. सहाशे अतिथींच्या जेवणासाठीचा खर्च ज्याची रक्कम होते तीस लाख तीस हजार रुपये. तर तिजोरीमध्ये खडखडाट असताना चांदीच्या ताटातल्या मेजवानीसाठी झालेल्या उधळपट्टीवरनं विरोधकांनी कसा हल्लाबोल केलाय ते बघूया.
सभागृहात जे काही खर्च झाला एका एका ताटाला, हे बरोबर नाही चांदीच्या ताटात. आणि तुम्हाला इकडं शेतकऱ्याला पैसे द्यायला नाहीत, मोठमोठ्या बिल्डरला, उद्योगपतीला पैसे माफ करायला तुम्हाला पैसे आहेत, आणि तुम्ही फार सळसूतपणानं बोलणार की आम्ही असं करतोय तसं करतोय. तर हे सरकार हे भांडवलदारांचं सरकार आहे. नाव घ्यायचं गरिबांचं आणि काम करायचं श्रीमंताचं, त्या सरकारचं नाव आत्ताचं सरकार आहे.
शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महाराष्ट्राच्या जनतेवर ते बोकांड्यावर बसवताय. माज जर का तुम्ही करायला लागला तर तुमच्या बरोबर कितीही बंदोबस्त असू दे, ही जनता तुम्हाला एक दिवस रस्त्यावर तुडवून गटारीत तुडव टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळीच सावध व्हा.